सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आजच्या भागात आपण पूर्वार्धातील दोन लीळा पठण व श्रवण करणार आहोत. त्यातील पहिल्या लीळेचे नाव आहे गुराख्याचा दोडा खाली पडून लावणे. एक गाव कानरदेवाचे, दुसरे गाव सहानियाचे. त्या गावाला सर्वज्ञांचा मुक्काम झाला. कानरदेवाच्या गुराख्याने सहानियाच्या गावातील भाताच्या शेतामध्ये बळजबरीने म्हशी घातल्या. कानरदेवाच्या गुराख्याचे आणि दुसऱ्या गुराख्यांचे भांडण झाले. ते सर्व गुराखी गावातील प्रतिष्ठित लोकांकडे आले. तरी पण कानरदेवाच्या गुराख्याने इतर गुराख्यांना मारले. तो गुराखी त्यांच्याकडील लोकांनाही जुमानत नव्हता, कोणाचेच ऐकत नव्हता. तेव्हा सहानियाच्या गावातील सर्व लोक गुराख्यांच्या मदतीला निघाले. सर्वज्ञांनी उपरण्याने कंबर कसून बांधले आणि सर्वज्ञही त्यांच्याबरोबर निघाले. सर्वज्ञ म्हणाले, जसे काही आम्ही त्यांचे 8 जन्माचे नौकर होतो तसे आम्ही त्यांच्या पुढे पुढे धावू लागलो. सर्वज्ञ म्हणाले, आम्ही मध्यस्थी करण्यासाठी गेलो, पण कानरदेवाच्या गुराखी मध्यस्थीला तयारच नव्हता. त्यांच्यामधील एक जण पुढे आला. त्याने म्हटले, जा आपल्या समर्थाला सांग. असा त्याचा उद्धटपणा पाहून सर्वज्ञांनी चटकन त्याच्या एका कानाखाली थापड मारली. थापे सरसी दोडा खाली पडला. सर्वज्ञ म्हणाले, आम्ही दोडा हातात घेतला आणि परत लावला. श्रीमुखातील तांबूळ त्या जागेवर बांधले. तसा दोडा पूर्ववत जसा होता तसा बरा झाला. तो सांगू लागला, मला सर्वज्ञांनी मारले नाही, सर्वज्ञांनी मला माझा दोडा दिला. मग दोन्ही बाजूच्या लोकांनी मध्यस्थी मान्य केली. मग आपापल्या घरी गेले. मग सर्वज्ञ तेथून निघून गेले. मनगटावरील बांगड्या फिरवून स्त्रीने विकाराचे ज्ञान करवणे ही लीळा आहे पूर्वार्धातील, जी आता आपण पठण करणार आहोत. नाथोबा घोगर गावाला भिक्षेला जात होते. त्यावर सर्वज्ञांनी ही गोष्ट डोमेग्राम येथे सांगितली. सर्वज्ञ म्हणाले, हो बाई, आम्हाला पाहून देखील काही जीवांना विकार भोगावी अशी इच्छा होत होती. सर्वज्ञांच्या कमरीभोवती एक वस्त्र होते, श्रीमुकुटावर एक वस्त्र होते. सर्वज्ञ एका ठाकूराच्या घरी भिक्षेसाठी गेले. तेव्हा त्या ठाकूराची पत्नी न्हाली होती. आंघोळ करून चौरंगावर बसून केस वाढवीत होती. तिच्याजवळ तिची दासी होती. ठाकूराच्या पत्नीने सर्वज्ञांना पाहिले व दासीला म्हटले, जा ग विचार या देवाला, देवी आहे की नाही? देवीशिवाय देवाला करमते तरी कसे? असे म्हणून ती सर्वज्ञांकडे पाहायची आणि हातातील बांगड्या फिरवायची. सर्वज्ञांनी श्रीकराच्या अंगठ्याच्या नखाने करून दाखविले.
तिने अशा दोन वेळा म्हटले आणि बांगड्या फिरविला. मग दासीने सर्वज्ञांना विचारले, देव हो, तुम्हाला देवी आहे किंवा नाही? सर्वज्ञांनी श्रीमुकुटाच्या खुणेने नाही म्हटले आणि सर्वज्ञ तेथून निघाले. सर्वज्ञ म्हणाले, आम्हाला पाहून सुद्धा जीवांना, स्त्रियांना विकार भोगावा अशी इच्छा होत होती. तर सर्वे श्रोते हो, आपण ज्या या लीळा यूट्यूब चॅनलला अपलोड करत असतो या क्रमानुसारच आहेत. फक्त जो आपण भाग काही ईश्वरीय लीळा चरित्रातून घेतो, काही लीळा आपण विद्याधर पंजाबी यांच्या पाठातून घेतो, तर काही लीळा आपण भास्कर पाठ महंत कृष्णराज बाबा जे शिक्रापूरचे आहेत त्यांच्या पाठातील आपण काही लीळा घेतो. तर तुम्ही कन्फ्यूज होत जाऊ नका, ह्या सगळ्या लीळा क्रमानेच आहेत. तर भेटूया पुढच्या भागात. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.